पुढची बातमी बघूया. shirdi मध्ये अज्ञातांनी Sujay vikhe यांचे banner फाडले आहेत आणि काही दुचाकींची सुद्धा तोडफोड केली आहे. shirdi शहरामधल्या laxminagar भागामधला हा सगळा प्रकार आहे. यानंतर Sujay vikhe यांच्या समर्थकांनी police ठाण्यामध्ये धाव घेतली, तर shirdi पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. दरम्यान गुन्हेगार फक्त रात्रीच हल्ला करू शकतात, मात्र अशा लोकांना हद्दपार केल्याशिवाय थांबणार नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा Sujay vikhe पाटील यांनी दिली आहे.
प्रत्येक भाषणामध्ये जे मी बोलतो, हे गुन्हेगार फक्त रात्रीतच हल्ला करू शकतात, पण मी यांना सांगू इच्छितो की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय मी थांबणार नाही. भयमुक्त shirdi आणि त्याच्यानंतर भयमुक्त अहिल्यानगर. मग लोकप्रतिनिधी जरी भय निर्माण करत असेल त्यालाही भयमुक्त करून टाकू आणि कोणी गुंडगिर्दी करत असेल त्यालाही भयमुक्त आम्ही करणार त्या ठिकाणी. त्यामुळं या सगळ्या छोट्या गोष्टींमुळे मी लक्षही देत नाही आणि भानगडीतही पडत नाही. हा विषय माननीय नामदार साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. मला वाटतं की कुठेतरी सकारात्मक तोडगा निघून वादविवाद झाले नाही पाहिजेत, मान अपमानाचं नाट्य झालं नाही पाहिजे, जनतेला विकास पाहिजे आणि तो माझी जबाबदारी ती आहे आणि ते मी पूर्ण करणार. बाकी.